चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha YouTube प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत की महिला बाल विकासचा प्रोबेशन ऑफिसर म्हणजे परीक्षा विधीन अधिकारी या पदाचा पेपर कसा आला होता, त्याची रिस्पॉन्स सीट उपलब्ध झालेली आहे आपल्याकडे एका मित्राकडून. तर त्याचा सर्वप्रथम धन्यवाद मित्रा, तू रिस्पॉन्स सीट उपलब्ध करून दिली. आता आपण पाहणार आहोत की आपल्याला हे रिस्पॉन्स सीटचा अभ्यास फक्त मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान याच घटकाशी घ्यायचा, पण इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न कसे होते आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न कसे होते हे पण बघायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये गणिताचे प्रश्न होते की नाही तुम्ही ते तुमच्या डोळ्यांनीच बघू शकता. म्हणजे या पेपर पॅटर्नचा आपल्याला फायदा कधी कधी होऊ शकतो, तर आपल्याला या पेपर पॅटर्नचा फायदा पुढच्या पेपरला होऊ शकतो. पहा, चला आपण पेपर पॅटर्नचा अभ्यास घेऊ. मराठीचे प्रश्न मी सांगतो, इंग्रजी आणि गणिताचे प्रश्न तुम्ही तुमच्या पद्धतीने बघून घ्या. ओके, पुढील दिलेल्या पर्यायामधून रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते? आता याच्यामध्ये रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे मित्रांनो सावकाश व जपून, सावकाश व जपून. पुढे पुढे आहे पहा, पुढील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. पुढील वाक्यामधील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आम्ही इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत होतो. आम्ही, आम्ही म्हणजे स्वतः, जे तिथं प्रथम पुरुष आहे त्याच्यामुळं प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आलं लक्षामध्ये. पुढील वाक्यात सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? पुढील वाक्यात सर्वनामाचा कोणता प्रकार आहे? त्या दुकानात काय वाटेल ते मिळते. त्या, त्या म्हणजे नेमकं कोणतं दुकान, अनिश्चितता आहे तिथे, त्याच्यामुळे अनिश्चित सर्वनाम. देवा तू मला क्षमा कर या वाक्यात अधोरेखित शब्दाला कोणते सर्वनाम म्हणतात? पहा, सर्वनामाचे 4 प्रश्न झाले इथले, अधोरेखित सर्वनाम म्हणतात. आलं लक्षामध्ये? तर ते आहे पुरुषवाचक सर्वनाम. ओके, पुढे आहे मित्रांनो, इथपासून सर्व शेती आमची आहे या वाक्यात कोणते क्रियाविशेषण आहे? इथपासून, इथपासून म्हणजे कसं, या स्थळाची तिथं काय दिलेली आहे, क्रिया दिलेली आहे. ओके, पुढे खालील शब्दापैकी उभयान्वयी अव्यय कोणते? म्हणून म्हणजे जे दोन वाक्य जोडण्याचं काम करते त्याला उभयान्वयी अव्यय म्हणतात. ओके, खालील पर्यायातून प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कोणते? तर आम्ही. हे 7 प्रश्न झाले. आता ही इंग्रजीचा पॅटर्न सुरू होतो बघा, 7 प्रश्नांचा, 7 किंवा 8 प्रश्नांचा.
किती प्रश्नाचा हा पॅटर्न होता? 6. आता सुरू झालं जी की पुण्याचे British plague commissioner WC Rod <coughs> यांच्या हत्येमागे कोणाचा सहभाग होता? चाफेकर बंधू, हे तिन्ही बंधूचा समावेश होता. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत कोणते राज्य केंद्रशासित प्रदेश पहिले पूर्ण साक्षर प्रशासकीय युनिट बनले? तर ते आहे लडाख. सोनम वांगचूक यांचं काय आहे तिथे फार मोठे योगदान आहे या प्रकल्पासाठी. पुढे डॅडॅस येथे भारताने विकसित केलेल्या पहिल्या स्वदेशी 700 मेगावॅट अणुऊर्जा अणुभट्टीने जुलै 2023मध्ये व्यावसायिकरित्या कार्य करण्यास सुरुवात केली. तर ते आहे मित्रांनो गुजरातील काकरापार अणुऊर्जा प्रकल्प. तर याचा विषय असा आहे पहा, 2025ला पेपर झाला आणि 2023चं त्यांनी हे टाकलेले चालू घडामोडी. फक्त पेपर पॅटर्न पहा स्वतःच्या डोळ्यांनी, कारण महिला बालविकास येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेची जाहिरात येऊ शकते, येणाऱ्या काळामध्ये रेशीम संचालनाची जाहिरात आहे, त्याच्यानंतर पोलीस भरती आहे. आता पोलीस भरतीला तर हे TCS घेणार नाही, पण बाकी स्पर्धा परीक्षेमध्ये बरेच TCSचा फायदा होऊ शकतो या पेपर पॅटर्नचा. आणि कोणी पेपर दिला नसेल तर यांनी पेपर पॅटर्न पाहून घ्या. आणि हे पेपर पॅटर्न पाहिल्यामुळं कसं होतं का बा आपल्या स्वतःच्या डोळ्याने पाहिल्यानंतर लक्षात येऊन जाते. लक्षामध्ये. पुढे पहा, 20 डिसेंबर 2024 भारत सरकारने देशाच्या हवामान वचनबद्धतेनुसार हरित आणि शाश्वत पायाभूत सुविधा प्रकल्पांना पाठिंबा देण्यासाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेसोबत $500 दरलक्षाचा कर्ज करार केला आहे? तर ते आहे आशियाई विकास बँक. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते नॅशनल मिशन ऑन कल्चर मॅपिंगचे आंतरयोजित कार्यक्रम आहेत? तर ते आहे सांस्कृतिक प्रतिभा खोज, मेरा गाव मेरा धरोहर, राष्ट्रीय सांस्कृतिक कार्यस्थळ. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या राज्यासाठी 150 कोटीचा ग्लोफ जोखीम शमन प्रकल्प मंजूर केला आहे? तर हे चार हिमाचल, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचलमध्ये. ठीक आहे. आता पहा, इथे सुरू झालं बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेमध्ये कोणता घटक दिलेला आहे ते पाहू. बुद्धिमत्तेमध्ये दिलेलं आहे त्यांनी अक्षरमालिका 1, त्याच्यानंतर हे पण अक्षरमालिका आणि अंकमालिका, त्याच्यानंतर शब्दमालिका, त्याच्यानंतर वर्णमालिका, त्याच्यानंतर सांकेतिक भाषा, त्याच्यानंतर वर्णमाला. आता परत मराठी सुरू झाला पहा.
अर्धगोळी विशेषणाचा प्रकार कोणता? अर्धगोळी म्हणजे अपूर्णवाचक. योग्य जोडी ओळखा. योग्य जोडी आहे मित्रांनो पंचमी, ऊन हून हे आहे विभक्ती प्रत्यय. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्टमी, सप्तमी आणि संबोधन. ठीक आहे. प्रथमाला कर्ता, द्वितीयाला सलाते सलानाते, तृतीयाला नेही इशी, चतुर्थीला सलाते सलानातेच, परत पंचमीला ऊन हून, ऊन हून म्हणजे दुरावा, आपादन. ठीक आहे. षष्टीला चाचीचे, सप्तमीला त ई आ आणि संबोधनला नो. अशा पद्धतीचं आपलं हे म्हणजे यांनी याचा पण धडा टाकला होता. कशाचा? आपल्या विभक्ती प्रत्ययाचा. पुढे पोपट फांदीवर बसला आणि शिकारी आला या वाक्यातील उभयान्वयी आणि म्हणजे दोन पोपट फांदीवर बसला एक वाक्य आणि शिकारी आला दुसरं वाक्य, म्हणजे इथं काय झालं? दोघांना जोडणारा दुवा कोण आहे? आणि. पुढे आहे मित्रांनो, पुढे आहे बघा, महालक्ष्मी या शब्दाचा विभक्ती प्रत्यय ओळखा. महालक्ष्मीचा चा षष्ठी, आता मी सांगितलं. हाक, हाक म्हणजे काय? संबोधन. समोरच्या कुरणात एक काळी गाय ताजे गवत खात आहे या वाक्यात किती विशेषणे आहेत? या वाक्यात किती विशेषणे आहेत? तर या वाक्यामध्ये 3 विशेषणे आहेत. कोणकोणते? समोरच्या कुरणात एक काळी गाय म्हणजे एक विशेषण, ताजे गवत 2, त्याच्यानंतर तिसरं कोणतं विशेषण असेल? आणि उत्तर यांनी उत्तर काय दिलेलं आहे? 4 नंबरचं ऑप्शन दिलं. तिसरं विशेषण कुरणात एक काळी गाय ताजे गवत खात आहे वाक्यात किती विशेषण, आणि इथं 3 उत्तर दिले. पुढे पहा, इंग्रजी व्याकरण सुरू झालं. इंग्रजी व्याकरणचा पॅटर्न पहा. कॉमन एरर, हा सेंटेन्स रिअरेंजमेंट, त्याच्यानंतर करेक्ट स्पेलिंग, ती सेंटेन्स रिअरेंजमेंट ज्याला पॅराजंबल म्हणतो. पुन्हा आता GK सुरू झाला पहा आणि फॉर्मॅट असा बदलला आहे. महाराष्ट्र आता 2023-24चं त्यांनी जी GK टाकलं, महाराष्ट्रातील कृषी संलग्न क्रियाकलापाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? महाराष्ट्राच्या 2023-24च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार राज्यात 50%पेक्षा जास्त लोकसंख्या त्यांच्या उपजीविकेसाठी शेती आणि शेतीपूरक उद्योगावर अवलंबून आहे.
राज्याच्या अर्थव्यवस्थेत कृषी आणि शेतीपूरक उद्योग क्षेत्राचे सरासरी योगदान 12%. आता याच्यामध्ये दोन्ही विधान हे योग्य आहे ना, पहिलं आणि दुसरं. आणि हे आजचा म्हणजे आज रिस्पॉन्स सीट आलेली आहे, ताजी रिस्पॉन्स सीट आहे, जुनी नाही काही नाही, ज्याचा उपयोग आपल्याला समाज कल्याणाला होऊ शकतो. 1856 ते 17 दरम्यान प्रतापसिंहचा दत्तक पुत्र शाहू याला गादीवर बसवण्यासाठी आणि खजिना लुटण्यासाठी सुमारे 2000 पुरुषांची फौज उभारण्यात खालीपैकी कोणी रंगो बापूची थेट मदत केली होती म्हणते, तर राणा कुंवर सिंग यांनी केली होती. कोणी केली होती? राणा कुंवर सिंग. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात साल 1857च्या उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? खाजा सिंगने केलं. ठीक आहे. पुढे पहा, महाराष्ट्रातील खरीप पिकाचे मुख्य वैशिष्ट्य काय? पावसाच्या सुरुवातीला लागवड केली जाते आणि जून सप्टेंबरमध्ये यांची जूनला लागवड आणि सप्टेंबरमध्ये कापणी केली जाते. ओके. पुढे वसाहतवादी भारतात ताराबाई शिंदे या पुण्याच्या स्वयंसेवी शिक्षक महिलेने आपल्या लेखणीद्वारे लैंगिक असमानतेस आव्हान दिले. त्या बदलत्या समाजात पुरुषांना नवीन अधिकार आणि विशेष अधिकार कसे मिळाले त्यांनी अधोरेखित केले. समस्यासाठी त्यांना अन्यायकारकपणे जबाबदार धरले. यांनी कोणतं पुस्तक लिहिलं होतं ताराबाई शिंदेचं? स्त्री पुरुष तुलना. ठीक आहे. महात्मा फुलेंना समकालीन होत्या या. कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या सैन्याने साल 1857-58 झालेल्या भिल्लाच्या बंडांना दडपून टाकले? या बंडामध्ये ब्रिटिशांना मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी सहन करावी लागली. कॅप्टन पॉन्टिंगर उत्तर दिले. ठीक आहे, कॅप्टन पॉन्टिंगर उत्तर दिलेले आहे त्यांनी. वर्णमाला पहा, आता हे याचा पॅटर्न पहा, बुद्धिमत्तेचा. गणित नव्हतंच, गणित बिलकुलच बियाला गणित नव्हतं इथं. गणितामध्ये काय पहा, सॉरी बुद्धिमत्तेमध्ये काय, वर्णमाला, वर्णमालेनंतर पुन्हा संख्या चिन्हाचा वापर, संकेत बंध, त्यांच्यानंतर अक्षरसमूह, त्याच्यानंतर मालिका आणि त्याच्यानंतर हे प्रश्न जर असा मी आता एक स्क्रीनशॉट मारला, ते पण प्रश्न तुम्ही स्क्रीनशॉट मारला तर बरा होईल. हे प्रश्न जर असा करून घ्या, या प्रश्नाला बऱ्याच जणांच्या चुका होत आहेत. याला पझल म्हणतात, पझल. सचिन ढवळे सरांच्या मॅरेथॉन लेक्चरमध्ये सरांनी मोफत शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे हे त्याच्यामध्ये होऊ शकतं. पुढे चला, परत मराठी सुरू झालं. आता यांनी धडा कोणता टाकला? चिन्हे. ती स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाली, पण काय, याचं उत्तर काय? अपसरण चिन्ह. बंधू भगिनी नऊ समास, समास धडा महत्त्वाचा आहे. कोणता समास आहे? उत्तर आहे याचं द्वंद्व समास. दोन्ही महत्त्वाचे, बंधू पण महत्त्वाचे आणि भगिनी, म्हणजे दोन्ही ते द्वंद्व समास. अव्ययीभाव समास का नाही? कारण ते समोर अव्यय नाही. द्विगुही समासामध्ये अंक येते. अरे तू अनुत्तीर्ण झालास हे फार वाईट झाले. याच्यामध्ये भावना व्यक्त केल्या, अरे रे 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 म्हणजे काय केलं? उद्गारवाचक चिन्ह समजून घ्या. गावोगाव, जागोजाग, दारोदार, घरोघर, घलोघली, घरोघरी समासाची कोणती उदाहरणं आहेत? तर त्याचं उदाहरण आहे मित्रांनो अव्ययीभाव समास. गावाच्या समोर एक गाव लागले, अव्यय लागले. जागेच्या समोर जागो लागले, दारच्या समोर दारो लागले आणि घरच्या समोर घरो लागले, गलीच्या समोर गल्लो लागले. ओके, पुढे पाऊस थांबला हे बरे झाले हे वाक्य योग्य विरामचिन्हाचा वापर करून कसे तयार होईल? पाऊस थांबला हे बरे झाले. नाही थांग झाला असा कोण? अथांग. परत झाला बघा इंग्रजी व्याकरण सुरू. पॅसिव्ह व्हॉइस ॲक्टिव्ह व्हॉइस आहे. त्याच्यानंतर करेक्ट स्पेलिंग आहे. त्याच्यानंतर सिनॅनम्स अँटोनम्स समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत. 11th our म्हणजे याच्यामध्ये काय दिले त्यांनी? ॲडम आणि फ्रेजेस पण दिले, अँटोनम्स दिले. पाहून घ्या. हा परत आता GK आले. खालीलपैकी कोणती राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेचे कार्य नाही? परकीय चलन हे नाबार्डचं कार्य नाही. फक्त ग्रामीण विकासाशी संशोधन विकास, भारत सरकार, RBI, त्याच्यानंतर क्षेत्रीय ग्रामीण बँकांना प्रयत्नांना पाठिंबा देणे हे नाबार्डचं काम आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्ध महामार्गाबाबत केलेली विधाने, हे तिन्ही विधाने बरोबर आहेत. हे तिन्ही विधाने बरोबर आहेत. स्क्रीनशॉट मारून घ्यायचं उत्तर आपल्याला पाठांतर केलं तर चांगलंच होईल. मुंबई ते नागपूर जोडणारा हा एक्सप्रेस 701 किलोमीटर लांबीचा आहे. हा एक्सप्रेस वे 10 जिल्हे, 26 तालुके आणि 392 गावामधून जातो. या एक्सप्रेस वेचे उद्दिष्ट 24 जिल्हे जोडण्याचे आहे आणि त्यात 24 प्रस्तावित कृषी समृद्ध केंद्र. अशाच प्रकारचा एक आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रकल्प येणार आहे ज्याला शक्तिपीठ महामार्ग म्हणतात. आता ते सुरू होईल त्याचं काम. ठीक आहे. आता याचं उत्तर पहा, हे पण उत्तर स्क्रीनशॉट मारून घ्या. खालीलपैकी कोणत्या शहरात Asia Pacific Rural and Agriculture Credit Association Centre आहे? त्या मित्रांनो लखनौमध्ये. खालीलपैकी कोणते विधान तर्कसंगत आहे? अपेक्षा सिद्धांतांचे सर्वोत्तम वर्णन करते. हे अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणती शहरे गोदावरी नदीच्या काठावर आहेत? तर टोटल शहर आहेत नाशिक आहे, त्र्यंबकेश्वर आहे, नांदेड आणि पुणे तांबे.
ठीक आहे. आता परत बुद्धिमत्ता सुरू झाली. अल्टरनेटिव्ह, एकदा एकदा टायमिंग खतम झाला की बॅक जाता येत नाही, लक्षामध्ये घ्या आता या पेपर पॅटर्ननुसार. आणि समाज कल्याणला निगेटिव्ह मार्किंग आलेली आहे. पहा, वर्णमाला, वर्णमाला, शब्दमाला, संख्याचिन्ह, सांकेतिक भाषा, अक्षरसमूह, परत बुद्धी, परत मराठी व्याकरण सुरू झालं. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी. तोष म्हणजे काय? समानार्थी शब्द कोणता? तोष. त्याचा उत्तर आहे अंदाज. वंद्य, वंद्यच्या विरुद्धार्थी निंद्य. जर हवी ती माहिती मिळाली तर त्याचे संशोधन, जर तर आलं तर संकेतार्थ. पुढे दिलेल्या शब्दाचा समानार्थी ओळखा. ऊर्जित काळ, भरभराटीची स्थिती. देवा सर्वांना आनंदी ठेव, म्हणजे इथं प्रार्थना केलेली आहे. प्रार्थना, इच्छा, आज्ञा हे कशामध्ये येतात? आज्ञार्थीमध्ये येतात. खालील डोळे लाल झाले कारण की त्याने खूप वेळ मोबाईल पाहिला. मिश्र वाक्य. आजचा पेपर आहे हा, सॉरी, आज झालेली रिस्पॉन्स सीट आहे. प्रोबेशनर ऑफिसर पॅरेग्राफ आलेला आहे पहा, इंग्रजी पॅटर्नमध्ये पॅरेग्राफ आलेला आहे. पॅरेग्राफला याचे मार्क बरेच आलेले आहेत. पॅरेग्राफसारखे मार्क हातातून जाता कामा नये. पुन्हा सुरू झालं GK. पहा, थावरचंद गेहलोत केरळ, सॉरी, थावरचंद गेहलोत कर्नाटक, आरिफ मोहम्मद खान केरळ आणि CP Radhakrishnan Maharashtra. याचं उत्तर बरोबर आलं बघा. हे आरिफ मोहम्मद खानमुळे उत्तर बऱ्याच जणांचं आहे. CP Radhakrishnan पण आहेत ना आपले. भारतीय राज्यघटनेच्या भाग 5चा कोणता अनुच्छेद संघ कार्यकारिणीशी संबंधित आहे? अनुच्छेद 52 ते 78. हा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 74मध्ये नमूद केल्याप्रमाणे राष्ट्रपतींना सहाय्य सल्ला देण्यासाठी एक मंत्रिपरिषद असेल, जिच्या प्रमुखपदी पंतप्रधान असतील आणि राष्ट्रपती आपले कार्य पार पडताना त्याच्या सल्ल्यानुसार कार्य पार पाडतील. ठीक आहे. भारतीय राज्यघटनेने संघ का राज्याचे कार्यकारी अधिकार औपचारिकपणे राष्ट्रपतींना दिले आहेत. भारताचे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती संदर्भात योग्य विधान निवडा. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेदमध्ये राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळाची तरतूद आहे, बरोबर. भारताचे संपूर्ण स्वच्छता मोहीम निर्मल भारत अभियान, हे स्वच्छ भारत अभियान बऱ्याच जणांनी केलं. इथं काय? निर्मल भारत अभियान लक्षामध्ये ठेवा.
परत झालं संकेत आणि आता ही आहे संख्या मालिका, बुद्धिमत्ता सुरू झाली. त्याच्यानंतर गाळलेले पद, त्याच्यानंतर हा पॅटर्न पहा, हा स्क्रीनशॉट मारून ठेवा वाटल्यास. ठीक आहे, तर अशा पद्धतीने प्रश्नपत्रिकेचं स्वरूप होतं. हे आज आलेली रिस्पॉन्स शीट आहे. मी जेवढ्या जेवढ्या रिस्पॉन्स शीट रोज येतील तेवढ्या तेवढ्या रिस्पॉन्स शीट आपल्या चॅनलला टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.